मनीषा गणेश पवार. हा व्यवसाय आमचा जुन्या पद्धतीचा आहे. खूप वर्ष झालं करतो आम्ही. नाही म्हणजे तर तीस वर्ष, पस्तीस वर्ष झाले. आमचे सासू सासरा करत होते. त्याच्या आजी आजो आजी आजोबा, त्यांच्यानंतर आता मी करते ह्यांच्या संग इथे मिस्टर मी. आता याला पंधरा सोळा वर्ष झाला आम्ही करतोय. याला काय मशीन नाही, काय नाही. हा हाताचा व्यवसाय आहे. कसली पण छत्री मोडलेली असली तरी आम्ही दुरुस्त करून देतो. मोठ्यापासून बारीकपर्यंत सगळ्या छत्र्या करून देतो आम्ही. ह्यातनं काय आम्हाला जास्त पैसे नाही मिळत, बरं सीझन बाहेर आहे. ह्यातनं मिळेल तेवढं दोन एक हजार, दोन दीड हजार रुपये मिळतात दररोजचे. त्यातनं सगळं आता खर्च पाणी भागतो, मुलांचं शाळा बिळा ते सगळं चालतं ह्यातनं. आणि ह्याला काही बाकी मशनी वगैरे काय वापरायचं नाही, काय नाही, सगळं हातानंच करावं लागतं. पण छत्री कसली पण मोडलेली असली तर दुरुस्त करून ही देतोच आम्ही. गोलबागेपाशी इथं असतो व्यवसाय हा आमचा. आणि एकाच जागी बसतो आम्ही, फिरून फिरून काय करत नाही. जागा आमची ही ठरलेली आहे. पंधरा सोळा वर्ष झाले आम्ही एका जागा बसतो. म्हणजे मिस्टर आम्ही इथं आम्ही बसतो. ह्याच्या आधी आमचे सासू सासरा बसायचे, पहिले आजी आजोबा बसायचे. म्हणजे भरपूर वर्ष झाला.